तुळजापूर तालुक्यातील मौजे खानापूर येथील डॉ.स्वरांजली महादेव धुते हिने अत्यंत गरीब परिस्थितीतून एम.बी.बी.एस. परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करून तिचे अभिनंदन करण्यात आले. खानापूर येथील शेतकरी कुटुंबातील डॉ.स्वरांजली महादेव धुते हिने आंबेजोगाई येथील शासकीय महाविद्यालयातून एम.बी.बी.एस. परीक्षा उत्तीर्ण झाली. अतिशय हालाखीच्या परिस्थितीतून आई वडील आणि मामांनी तिला शिक्षण घेण्यासाठी मदत केली. याचीच जाणीव ठेवत स्वरांजली हिने एम.बी.बी.एस. परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत आई वडिलांचा विश्वास सार्थ ठरवला. याबद्दल इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने स्वरांजली व तिच्या आई वडिलांचा शाल, पेन, प्रभू रामचंद्र यांची प्रतिमा व पेढा भरवून सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश सलगरे, नामदेव गायकवाड, बालाजी गायकवाड यांच्यासह सरपंच सुधाकर हिप्परगे, पोलीस पाटील अमोल हिप्परगे, माजी सरपंच उत्तम धुते, माजी उपसरपंच रहीम मुजावर, धोंडीबा जोकार, शब्बीर पटेल, लक्ष्मण धुते, महादेव धुते, लल्लू माळी, नागनाथ धबाले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सत्कारानंतर डॉ.स्वरांजली महादेव धुते यांनी इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचे आभार मानले.